मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यामध्ये काही दिवसांपासून काहीतरी सुरू असल्याचं बोललं जाते. त्यातच आता राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडील नगरविकास खात्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis नाराज असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून eknath shinde Fadnavis यांनी बोलवलेल्या बैठकांना दांडी मारत असल्याचं समोर येतंय. यामुळे या चर्चांना अजूनच तोंड फुटले. अशातच आता devendra fadnavis यांनी यावर माझे आणि eknath shinde यांचे संबंध चांगले आहेत, त्यामुळे कुणीही काहीही केलं तरी काही उपयोग होणार नाही असं म्हटले. तर मुख्यमंत्री फडणवीस यांना शिंदे यांच्या काही दिवसांपूर्वीच नगरविकास खात्यावर नाराजी व्यक्त केली होती. त्यांनी विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत राज्यातील विविध आणि केंद्र सरकार प्रायोजित योजना प्रभावीपणे राबविण्यात नगरविकास खातं अपयशी ठरल्याचं म्हणत नाराजी व्यक्त केली होती. तसेच फडणवीस यांनी सह्याद्रीवर आढावा बैठकही घेतली होती, ज्याला शिंदेंनी दांडी मारली. त्यामुळे eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यामध्ये दुरावा आल्याचं बोललं जात होतं. दरम्यान प्रोटोकॉलनुसार मुख्यमंत्र्यांनी आढावा बैठक बोलवल्यास त्या खात्याच्या मंत्र्यानं बैठकीला हजर असणं अपेक्षित होतं. मात्र फडणवीस यांनी बोलावलेल्या नगरविकास खात्याच्या बैठकीला शिंदेंनी दांडी मारल्यानं चर्चांना उधाण आलंय. पण फडणवीसांनी यावर म्हटलं की माझं आणि eknath shinde साहेबांचं चांगलं आहे, आमच्यातील संबंधही चांगले आहेत, आमच्यात कोणताही दुरावा नाही. कोणी कितीही आमच्यात विस्तव टाकण्याचा, काड्या करण्याचा काहीही प्रयत्न केला तरी काहीही उपयोग होणार नाही, आम्ही सोबतच आहोत असा दावा त्यांनी केलाय. तर याच मुद्द्यावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की आमच्याकडे नगरविकास खातं आहे, इतरही खाते आहेत. आपला महाराष्ट्र नंबर एकला असून आता उद्योगही येत आहेत. महाराष्ट्राचा जी डी पी स्टार्टअपही एक नंबरला आहे. याआधी अडीच वर्षाच्या कालावधी असो किंवा आता फडणवीस यांची दुसरी इनिंग, पहिली इनिंग ही राज्यानं पाहिली आहे. आम्ही फक्त विकासाच्याच मुद्द्याला घेऊन पुढे आलो आहोत असे शिंदे यांनी म्हटले. तसेच नगरविकास विभागाच्या कामगिरीवर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नाराजीनंतर शिंदे नाराज असल्याचं बोललं जातंय. यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी या चर्चा फेटाळून लावत ती माहिती धादांत खोटी असल्याचं म्हटले. त्यामुळे आता नाराजीच्या चर्चावर पडदा पडल्याचं बोललं जातंय. पण तरीही devendra fadnavis, अजित पवार किंवा मग eknath shinde हे वरवर जरी आमचं सगळं चांगलं चाललंय असं दाखवत असले तरी हे ते एकमेकावर नाराज आहेत. कारण शिवसेनेमध्ये बंड झालं, त्यानंतर eknath shinde भाजपसोबत सामील झाले आणि त्यावेळी भाजपने मुख्यमंत्री पदाची जबाबदारी शिंदेंना दिली. मात्र त्यानंतर आता फडणवीस सरकार आल्यानंतर eknath shinde आणि फडणवीस यांच्यामध्ये सगळं काही ठीक असल्याचं दिसत नाही. अशा चर्चा म्हणजेच अजित पवार आणि फडणवीस निर्णय एकमेकांना पटतात, मात्र कुठेतरी eknath shinde हे या दोघांपेक्षाही वेगळे निर्णय घेत असल्याचं दिसून येते. या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.